नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे Complete your Dreams यामध्ये स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन भरतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, अधिकारी या संवर्गामध्ये पाचशे एक्केचाळीस जागांची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला वेतन काय भेटणार आहे किंवा मग तुम्हाला पगार किती भेटणार आहे, वय मर्यादा काय असणार आहे, शिक्षण पात्रता काय असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेट नक्कीच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलीस व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आतापर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी भरती निघालेली आहे त्याची व्हिडिओ जर नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. जे कोणी पात्र असेल त्याने नक्कीच अप्लाय करा. आतापर्यंत तुम्ही जर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नर्सिंग स्टाफसाठी वेकेन्सी निघल्या होत्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर, ती जरी तुम्ही व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची पण लिंक देणार आहे, ती व्हिडिओ पण तुम्ही नक्कीच बघा. ज्यांनी जी एन एमचा कोर्स केला आहे त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, तुम्ही ती नक्कीच बघा. आजच्या भरतीकडे वळूयात. एकूण जागा आहेत पाचशे एक्केचाळीस. पात्रता कोणतीही पदवी इथे चालणार आहे. जरी तुम्ही बी ए केलं असेल, बी कॉम केलं असेल तरी इथे ही पदवी चालणार आहे. परीक्षेचं ठिकाण काय असणार आहे तर बघूयात की परीक्षेचं ठिकाण हे महाराष्ट्र आहे. नोकरीचं ठिकाण हे महाराष्ट्र आहे. अर्ज कोण कोण करू शकतं तर बघा, मेल फिमेल दोन्हीही कॅन्डिडेट याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. वेतन बघा तुम्हाला किती भेटणार आहे तर यामध्ये तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीसपर्यंत तुम्हाला ते वेतन भेटणार आहे. ही भरती निघालेली आहे एस बी आय बँकेमधून. यामध्ये खूप मोठी भरती आहे. यामध्ये यामध्ये तुम्हाला मॅनेजर, डायरेक्टर या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे. कास्टनुसार किती जागा आहेत तर बघा, यामध्ये बघा तर एस सीसाठी रेग्युलर वॅकन्सी आहेत पंच्याहत्तर आणि त्यानंतर एस टीसाठी सदतीस वेकन्सी आहेत. ओ बी सीसाठी एकशे पस्तीस जागा आहेत. ई डब्ल्यू एससाठी पन्नास जागा आहेत. यू आर दोनशे तीन जागा आहेत. अशा टोटल पाचशे जागा आहेत. आणि ज्या उरलेल्या जागा आहेत, जे अपंग असतात, दिव्यांग असतात, त्यांच्यासाठी ह्या वेकन्सी ठेवल्या आहेत. बघा, मी तुम्हाला येथे ती सर्व कॅटेगरी वाईज वेकन्सीचं येथे तुम्हाला फोटो दाखवत आहे, तुम्ही ते बघून घेऊ शकतात. त्यानंतर बघूयात की आता यामध्ये वय मर्यादा काय असणार आहे. बघा, एज लिमिट दाखवलेली आहे की एक चार दोन हजार पंचवीसनुसार तुमचे वय हे एकवीस वर्ष कंप्लीट असायला हवेत, त्याच्यापेक्षा तुम्ही कमी वर्षाचे नसायला हवेत व तीस वर्षापेक्षा तुम्ही जास्त नसायला हवेत. तर येथे बघा, यामध्ये त्यांनी कन्सेशन पण दिले आहेत. ओ बी सी व कॅटेगरीवाले आहेत तर त्यांना तीन वर्ष वाढवून दिलेले आहेत. त्यानंतर एस टी व एस सीसाठी पाच वर्ष, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी आणि यू आरसाठी दहा वर्ष वाढवून दिलेले आहेत. त्यानंतर एस टी एस एससाठी त्यांनी वाढवून दिलेले आहेत आणि जे नॉर्मली फिजिकल चॅलेंज म्हणजेच जे अपंग आहेत त्यांच्यासाठी पाच वर्ष इथं वाढवून दिलेले आहे कन्सेशन. तर इथं तुम्हाला दाखवलेलं बी आहे की तुम्हाला पगार वगैरे किती भेटणार आहे, तुम्ही बघून घेऊ शकतात. आता तुम्हाला स्क्रीनवरती तुमच्या एक्झामचं पॅटर्नसुद्धा दाखवत आहे मी. दोनशे मार्काचा पेपर असणार आहे, तीन तास वेळ आहे. त्यानंतर तुमचं जे टेस्ट स्कोर आहे तो पण दाखव म्हणजे इथे दाखवत आहे की कसं कसं तुमचं हे होणार आहे. पहिल्यांदा तुमची टेस्ट होणार आहे नॉर्मली, त्यानंतर तुमचं ग्रुप एक्सटेन्शन वीस मार्काचं होणार आहे, इंटरव्ह्यू तीस मार्काचा होणार आहे. हे मिळून ती दोन्ही मिळून पन्नास मार्क तुम्हाला भेटणार आहेत. ते दोनशे मार्क म्हणजे दोनशे पन्नास मार्काची तुमची टेस्ट होणार आहे. त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. असं तीन फेजमध्ये पहिला तू आपण त्याला फेज वन म्हणूया, ज्यामध्ये तुमची नॉर्मली कम्प्युटरवरती टेस्ट होणार आहे. इंग्लिश इंग्लिश लँग्वेज, कम्प्युटरबद्दल थोडीशी नॉलेज सगळं विचारणार आहेत. सेकंडमध्ये की तुमचं ग्रुप एक्सटेन्शन होणार आहे. फेज थ्रीमध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेण्यात जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला तीन तीस मार्क आहेत, मिळून तुमचे दोनशे पन्नास मार्काची टेस्ट होणार आहे आणि त्यानंतर तुमचा रिझल्ट लागणार आहे. तर बघूयात की आता तुमचं नोकरीचं ठिकाण कोणतं आहे. तर बघूयात इथं बघा तुम्हाला दाखवलं अमरावती, संभाजीनगर, धुळे, जालना, कोल्हापूर, लातूर, नाशिक, नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर सुद्धा दिलेलं आहे. मग इथे तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दाखवत आहे, तिथे जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला अप्लाय करण्यामध्ये काही जर दिक्कत आली तर मी तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दाखवत आहे, तो नंबरवर तुम्ही फोन करून तेथे त्यांना विचारू शकतात. आणि इथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर बघूया की आता याच्यातले मेन डेट्स दाखवते मी तुम्हाला कोणकोणते आहेत. तर बघा, फॉर्म भरण्याची स्टार्टिंग डेट आहे चोवीस सात दोन हजार पंचवीस ते चौदा सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. त्यानंतर तुमची जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे ती जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात होऊ शकते. ऑगस्टच्या स्टार्टिंगला तुमची एक्झाम होऊ शकते मेन. त्यानंतर तुमचा जो रिझल्ट लागणार आहे तो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये लागू शकतो. त्यानंतर तुमचं जे इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सटेन्शन मी तुम्हाला म्हटले होते ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. आणि जे शेवटला मेरिट फायनल लिस्ट लागणार आहे तर ती फायनल लिस्ट लागणार आहे नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये. जे पण कोणी यासाठी पात्र आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. मी तुम्हाला परत एकदा तुमचा जो पगार आहे तो सांगून देते. तर बघा, तुमचा अठ्ठेचाळीस हजार आठशे वीस रुपये आणि जो पंच्याऐंशी हजार नऊशे नव्वदपर्यंत जाऊ शकतो. जो कोणी पात्र आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. तुम्हाला तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best. Video आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन भरतींबद्दल माहिती मिळतच राहते.